आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये आपण ज्या वस्तू ठेवत असतो तर त्या योग्य दिशेला ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळेला पूजा पाठ किंवा व्यवस्थित आपण देवपूजेचं किंवा देवांचं करत असतो, सगळं करत असतो, पण काही चुका आपल्या हातून होतात आणि चुकीच्या दिशेला काही वस्तू ठेवल्या जातात. यामुळे घरामध्ये दोष निर्माण होतो किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रादुर्भाव एवढा वाढतो की आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी विचित्र घडू लागतात. त्या वस्तू आपण चुकीच्या ठिकाणी ठेवल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते. मग घरामध्ये भांडणं किंवा वाद विवाद, कोणी कोणाचं ऐकत नाही, छोट्या छोट्या मुद्द्यांवर पण लगेच भांडणं लागतात, आजारपण येतं, एकामागोमाग एक सगळे आजारी पडू लागतात, पैसा पाण्यासारखा खर्च होतो किंवा घरामध्ये विचित्र घटना घडू लागतात ज्या आपण कधीच इमॅजिन पण करू करत नाही अशा गोष्टी घडू लागतात. त्यामुळे बघा, आपण ज्या काही वस्तू घेतलेल्या आहेत घरामध्ये त्या आपण योग्य दिशेला ठेवल्या आहेत का, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ज्या दिशा असतात तर कुठल्या दिशेला काय ठेवायचं, त्याचबरोबर काय ठेवू नये हे पण महत्त्वाचं आहे. तर त्यापैकीच आज मी तुम्हाला सांगणार आहे की जी घराची दक्षिण दिशा असते आपली, तर त्या दक्षिण दिशेला आपण कुठल्या वस्तू या अजिबात ठेवायच्या नाहीत. बघा, सर्वांना माहीत आहे दक्षिण दिशा ही यमदेवतेची दिशा आहे. त्यामुळे ही जी दिशा आहे घराची आपल्या, तर त्या दिशेला काही वस्तू आपल्याकडून ठेवल्या जाणार नाही, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नाहीतर बघा, बऱ्याच वेळेला काय होतं, या दक्षिण दिशेला अशा काही वस्तू आपल्याकडून ठेवल्या जातात चुकून किंवा माहीत नसल्यामुळे, आणि त्याचा उलट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे हे करणं आपल्याला टाळायचं आहे. तर ते मी सांगणार आहे की कुठल्या वस्तू आपल्याला दक्षिण दिशेला या ठेवायच्या नाहीत, त्याचबरोबर कुठल्या कुठली वस्तू तुम्ही दक्षिण दिशेला ठेवू शकता. त्यापूर्वी बघा, जी आपल्या घराची दक्षिण दिशा आहे ती नेहमी स्वच्छ ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, ती अस्वच्छ ठेवायची नाही. आता बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला जॉबसाठी किंवा काही कारणांमुळे दुसऱ्या शहरामध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट व्हावं लागतं आणि मग जे काही घर उपलब्ध होईल तिथे आपल्याला रेंटनी राहावं लागतं. मग ते घर वास्तुशास्त्रानुसार असेल की नाही याची शाश्वती देता येत नाही. किंवा बऱ्याच वेळेला आपण स्वतःच्या घराचं बांधकाम जरी केलेलं असेल, आपण स्वतः बांधलेलं घर असेल तरी देखील माहीत नसल्यामुळे या गोष्टी आपल्याकडून दिशा ज्या आहेत त्या डोक्यात घेतल्या जात नाहीत.
किंवा आपल्या त्या लक्षात येत नाही की आपण घर बांधण्याच्या वेळेला आपली जी दिशा आहे ती चुकलेली आहे. किंवा बऱ्याच वेळेला काय होतं की मुख्य दरवाजा जो आहे तो दक्षिणेला केला जातो. आपण जर रेंटनी घर घेतलेला असेल तर काही आपल्याला पर्यायच नसतो. तर अशा वेळी काय करायचं हे लक्षात घ्या. कुठलीच दिशा ही वाईट नसते. ही आपली समजूत आहे की दक्षिण दिशा जी आहे ती वाईट आहे. दिशा कोणतीच वाईट नसते हे लक्षात घ्या. आपल्या मनामध्ये जे काही आहे, आपण ज्याप्रमाणे विचार करतो ना, ते रिफ्लेक्शन, आपल्या विचारांचं रिफ्लेक्शन हे आपल्या घरामध्ये पसरत असतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे पहिल्यांदा मनातनं हे तुम्ही काढून टाका की आता काय होणार माझं, माझ्या घराचं तोंड जे आहे, मुख्यद्वार जे आहे ते दक्षिणेकडे उघडतंय, दक्षिणेकडे दरवाजा आहे, आता काय करू, माझ्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येणार, आता मी काही करू शकत नाही, असं नाही. स्वतःचं पहिल्यांदा मत बदला. कुठली दिशा वाईट नसते, तुमच्या विचारांचं रिफ्लेक्शन हे पडत असतं आणि त्यानुसार तुमच्या घरातलं वातावरण हे राहत असतं. जर तुम्ही दुःखी असाल, समाधानी नसाल तर तुमच्या घरामध्ये वातावरण जे आहे ते नेहमी तसंच राहणार. त्या घरामध्ये कधीच आनंद तुम्हाला दिसणार नाही. पण तुम्ही आनंदी आहात, सुखी आहात, समाधानी आहेत तर त्या घरामध्ये बघा नेहमी आनंद असतो, सगळे एकमेकांशी छान बोलतात. तर समजा आता बघा तुमच्या घराचं मुख्य दरवाजाच दक्षिणेला असेल किंवा घराला दरवाजे असतात तर तो दक्षिणेला उघडतो, तर घाबरण्याचे काही कारण नाही. तुम्ही त्या दरवाजाच्या वर, चौकटीच्या वर बाहेरच्या बाजूला जो हनुमानाचा फोटो असतो तो लावू शकता किंवा किंवा पंचमुखी हनुमानाचा फोटो तुम्ही लावू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये आपण जे म्हणतो ना नकारात्मक ऊर्जा येत आहे तिथून, तर ते जे आहे तर तो प्रभाव कमी होतो. त्यामुळे तुम्ही हे करू शकता. जर दक्षिणमुखी दरवाजा मुख्य दरवाजा असेल किंवा दरवाजा तुमचा दक्षिणेला उघडत असेल तर तुम्ही हनुमानाचा फोटो घराच्या चौकटीच्या वर बाहेरच्या बाजूला लावू शकता. त्याचबरोबर बघा आपल्या टॉयलेट बाथरूमची दिशा ही किंवा टॉयलेट बाथरूम जे आहे ते दक्षिणेला नसावं. पण आता टॉयलेट बाथरूम जर तुमच्या घरामध्ये दक्षिणेला असेल तर आपण बघा बांधलेल्या घराला काहीही करू शकत नाही, पण मनामध्ये आपल्याला काहीही विचार तसले आणायचे नाहीत. जर दक्षिणेला असेल टॉयलेट बाथरूम तर तुम्ही काय करायचं आहे, त्या बाथरूममध्ये किंवा टॉयलेट बाथरूमच्या एरियामध्ये तुम्ही एका वाटीमध्ये किंवा एक पणती घ्या मातीची, त्यामध्ये एक तुरटी ठेवा किंवा मग खडेमीठ ठेवा किंवा तुम्ही यामध्ये कापूर ठेवू शकता. यापैकी कुठलीही एखादी वस्तू तुम्ही पणतीमध्ये भरून त्या तुमच्या टॉयलेट बाथरूमच्या एरियामध्ये किंवा तिथे ठेवू शकता. असं केल्यामुळे जी नकारात्मक ऊर्जा आहे त्या दक्षिण भागातून येणारी किंवा टॉयलेट बाथरूमच्या एरियामधून येणारी तर ती सगळी खेचली जाते. आणि दर शनिवारी फक्त आपल्याला हे जे साहित्य आहे ते बदलायचं आहे. म्हणजे जर तुम्ही तुरटी ठेवलेली असेल किंवा मीठ असेल किंवा मग कापूर असेल तर हे दर शनिवारी किंवा एखाद्या अमावस्येला हे फेकून द्यायचं आहे तुम्हाला आधीचं साहित्य आणि पुन्हा नवीन तुरटी किंवा मीठ किंवा कापूर हे ठेवायचं आहे. असं तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे नक्कीच जे काही नकारात्मक ऊर्जा आहे त्या कमी होतात आणि तुमचं टॉयलेट बाथरूम जरी योग्य दिशेला असलं तरी देखील तुम्ही हे मी सांगितलेलं आहे यापैकी एक वस्तू तरी ठेवत चला, नक्कीच याने खूप चांगला फायदा होतो. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही जास्त येत नाही. त्याचबरोबर बघा, तुमचं टॉयलेट बाथरूम जे आहे दक्षिण दिशेला जर असेल किंवा कुठल्याही दिशेला असेल, योग्य दिशेला जरी असेल तरी ते नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे आपल्याला. टॉयलेट आणि बाथरूमची स्वच्छता करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम हे स्वच्छ असतं तिथे जो राहूचा आणि केतूचा जो प्रभाव असतो तो कमी होतो. जर घाणेरडं टॉयलेट किंवा बाथरूम असेल, अस्वच्छता असेल तर तिथे जो राहूचा आणि केतूचा प्रभाव आहे तो जास्त वाढतो, हे लक्षात घ्या. आणि नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे आपलं टॉयलेट बाथरूम हे आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचबरोबर टॉयलेट बाथरूमचे दरवाजे हे उघडे ठेवायचे नाहीत. उघडे ठेवल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे टॉयलेट बाथरूमचे जे दरवाजे आहेत ते नेहमी आपल्याला बंदच ठेवायचे आहेत. त्याचबरोबर लोखंडी किंवा भंगार अशा वस्तू, त्याचबरोबर चपला आणि खूप अशी रद्दी वगैरे हे आपल्याला दक्षिण दिशेला अजिबात ठेवायचे नाही. त्याचबरोबर दक्षिण दिशेला आपल्याला चप्पल देखील ठेवायच्या नाहीत. अशा वस्तू जर आपण दक्षिण दिशेला ठेवल्या तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतात. त्यामुळे या सांगितलेल्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायच्या नाहीत. तुम म्हणजे अगदी जागा नाही आहे घरामध्ये, छोटं घर आहे तर तुम्ही अशा वस्तूंची अरेंजमेंट करा तेवढ्याच रूममध्ये की या ज्या सांगितलेल्या वस्तू आहेत त्या दक्षिणेला आल्या नाहीत पाहिजे. अशा प्रकारे या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या तुळशीचं रोप जे आहे किंवा आपली जी तुळस आहे ती घराच्या दक्षिण दिशेला कधीच आपल्याला ठेवायची नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही घरातील दुसऱ्या कुठल्याही दिशेला ठेवा पण दक्षिण दिशेला तुळस जी आहे ती ठेवायची नाही. आणि आधी सांगितल्याप्रमाणे दक्षिण दिशा जी आहे आपल्या घराची ती नेहमी स्वच्छ ठेवायची आहे. आता बघा, दक्षिण दिशेला तुम्ही कुठली वस्तू ठेवू शकता तर तुमच्या घरातील जो झाडू आहे तो तुम्ही दक्षिण दिशेला ठेवू शकता.
आता बघा, आपल्या घरामध्ये ज्या भिंती असतात त्या भिंती आपलं जे बोलणं आहे त्या शोषून घेत असतात. आपण हे लहानपणापासून ऐकतो की घरामध्ये नेहमी शुभ बोलावं, कारण जेव्हा आपण काही बोलत असतो तेव्हा कधी आपली वास्तू जी आहे, आपला जो वास्तुपुरुष आहे तो तथास्तु म्हणेल हे सांगता येत नाही. त्यामुळे नेहमी आपण शुभ गोष्टी बोलल्या पाहिजेत. आणि ज्या आपण गोष्टी बोलत असतो, समजा आपण नकारात्मक काहीतरी बोलतोय, कोणाला तरी खूप बोलतोय, भांडणं करतोय, तर ज्या आपल्या घराच्या भिंती असतात, तर ज्या घराच्या भिंती असतात ते काय करत असतात, त्या शोषून घेतात. आपलं बोलणं जे आहे ते शोषून घेतात आणि ती नकारात्मक ऊर्जा त्या भिंतींमध्ये साठून राहते. आणि या कारणामुळेच काय होतं, घरामध्ये अजून जास्त नकारात्मक ऊर्जा वाढत जाते. अगदी छोट्या छोट्या कारणावरून कशावरून तरी भांडणं लागतात, आजारपण येतं, पैसा टिकत नाही, अशुभ गोष्टी घडतात. कारण का, आपणच कधीतरी अशुभ बोललेलो असतो, नकारात्मक बोललेलो असतो, रागारागाने ओरडा करून एकमेकांना आपण काहीही बोललेलो असतो. त्यामुळे ते जे बोलणं आहे ते भिंतींमध्ये शोषलं जातं, आपल्या घरामध्ये ते शोषलं जातं आणि याचा आपल्याला परिणाम, दुष्परिणाम जो आहे तो नंतर पाहायला मिळतो. त्यामुळे लक्षात घ्या, नेहमी घरामध्ये शुभ बोलायचं आहे, नेहमी छान चांगलं बोलायचं आहे, जेणेकरून आपल्या घराच्या भिंतींमध्ये सकारात्मक गोष्टी शोषल्या जातील. आणि आपल्या घरामध्ये नेहमी मंत्र, स्तोत्र हे तुम्ही ऐकायचं तरी आहे, ते तुम्ही लावून दिलं आणि ऐकलं तरीही चालेल, पण अवश्य चांगल्या गोष्टी बोला, चांगल्या गोष्टी आपल्याला ऐकायच्या आहेत. देवपूजा केल्यानंतर एक तरी आरती गणपती बाप्पांची तरी म्हणत चला. त्याचबरोबर देवपूजा झाल्यानंतर घंटानाद करायचा आहे. घंटानाद केल्यामुळे काय होतं, ज्या काही वाईट शक्ती असतात आपल्या घरामध्ये किंवा दृश्य अदृश्य शक्ती असतात आपल्या घराच्या बाहेर म्हणा किंवा घराच्या जवळपास म्हणा, तर त्यांना जो घंटानाद आहे, जो शुभ आवाज आहे तो सहन होत नाही आणि त्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये थांबू शकत नाहीत त्या आवाजामुळे. त्यामुळे घंटानाद करणं खूप महत्त्वाचं आहे. तो आपल्याला देवपूजा केल्यानंतर करायचा आहे. सकाळ संध्याकाळ असा घंटानाद तुम्ही करायचा आहे. चांगले शब्द उच्चारायचे आहेत, मंत्र स्तोत्र यांचं श्रवण पठण हे करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रवाहित होईल आणि वाढेल. बघा, आपल्या घरामध्ये दिशा महत्त्वाच्या नसतात. मुख्य दार माझं इकडे आहे, किचनचं किचन या दिशेला आहे, तर दिशेवर काही नसतं. आपली जी मानसिकता आहे, आपले जे विचार आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. जर आपण खुश असू, समाधानी, आनंदी असू, आपण आपल्या घरामध्ये जर सगळं व्यवस्थित करत असू, एकमेकांशी बोलणं जर चांगलं असेल तर आपोआपच या गोष्टी होऊ लागतात. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते.
त्याचबरोबर बघा, आपल्या घराची जी दक्षिण दिशा आहे ना, तिथे तुम्ही दर शनिवारी संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कशासाठी, तर आपल्या पितरांसाठी आपल्याला लावायचा आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायला आपल्याला विसरायचं नाही. आणि त्याचबरोबर अमावस्येला देखील तुम्ही अशा प्रकारे दक्षिणेला तोंड करून असा दिवा लावू शकता. बघा, तुम्ही हा उपाय करून बघा. दक्षिणेला तोंड करून घराच्या दक्षिण भागामध्ये तुम्ही शनिवारी किंवा मग अमावस्येला असा दिवा लावायला सुरुवात करा. बघा, घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तुम्ही हे करायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला स्वतः फरक दिसून येईल. तर ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या नक्की तुम्ही करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.